मातंग समाजाला स्वतंत्र 8% आरक्षण देण्याची मागणी. जलसमाधी घेतलेल्या संजय ताकतोडे यांच्या कुटुंबाला शासकीय मदत द्यावी. मातंग समाज आरक्षण मोर्चाच्या वतीने देवणी तहसीलदार यांना निवेदन. मातंग समाजाला स्वतंत्र 8% आरक्षण मिळावे व आरक्षणासाठी जलसमाधी घेतलेल्या संजय ताकतोडे यांच्या कुटुंबाला शासकीय मदत द्यावी या प्रमुख मागणीसाठी देवणी तालुका मातंग समाज आरक्षण मोर्चाच्या वतीने सोमवारी देवणी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले.
आरक्षण अबकडमध्ये समाविष्ट व्हावं याच्यासाठी जलसमाधी देऊन बलिदान दिलेलं आहे. त्यांच्या कुटुंबाला मुख्यमंत्री महोदयाकडून तात्काळ त्यांना निधी मिळावा आणि त्यांचं कुटुंब,
मदत मदत मिळावी.
त्या कुटुंबातील एक व्यक्ती शासकीय नोकरीवर घ्यावं असं आमचं सर्व मातंग समाजाचं म्हणणं आहे.
मातंग समाजाच्या आरक्षणासाठी पहिला बळी गेलाय, त्यामुळे समाजाची भूमिका काय राहणार आहे?
समाजाची भूमिका ही फार आक्रमक राहणार आहे.
यापुढे तीव्र आंदोलन
यापुढे तीव्र आंदोलन होण्याची शक्यता आहे.
शक्यता आहे.
यावेळी सभापती सत्यवान कांबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य वसंत कांबळे, नरसिंग सूर्यवंशी, अभंग सूर्यवंशी, अंकुश गायकवाड, V G. Londhe, Shivaji Bibinavare, Vasant Bibinavare, Prakash Gaikwad, Subhash Babre, Ganpat Waghmare, Shirish Holkar, Namdev Kamble, Malu Hanmante, Madhav Shinde, Balaji Patole, Ratan Suryavanshi, Gokul Dantarao, Sandeep Hanmante, Balaji Gaikwad, Ravi Suryavanshi आदी मातंग समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सूर्यवंशी नरसिंग.
हां, आपण इथं कशासाठी आलो तहसीलला?
आम्ही महाराष्ट्र राज्याला गेल्या बऱ्याच काळापासून मातंग समाजाला वेगळ्या आरक्षणाचा भाग मिळावा म्हणून आम्ही अ ब क ड या आरक्षण तत्वाची मागणी केलेली आहे.
समाज बांधवांना मार्गदर्शन करताना आरक्षण नाही मिळाल्यास हे समाजाचे आंदोलन तीव्र करू असा इशारा सभापती सत्यवान कांबळे यांनी उपस्थित समाज बांधवांना बोलताना दिला. देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.